नमस्कार, मी एचआयव्ही एड्स तज्ज्ञ Dr.Udaykumar Jadhav. मी Life Care Clinic येथे एचआयव्ही आणि एड्स रुग्णांबद्दल काम करतो. आम्ही या ठिकाणी समुपदेशन आणि उपचार सुद्धा करतो. Life Care Clinic हे एकमेव असं क्लिनिक आहे ज्या ठिकाणी आम्ही 24 तास एचआयव्ही एड्ससाठी शुश्रूषा करतो. आज आपण बघणार आहोत की एचआयव्ही साठी सर्वोत्तम उपाय, उपचार पद्धती कोणती आहे. तर एचआयव्ही साठी सर्वोत्तम उपचार पद्धती ही ART चे औषध आहे. ART चे औषध घेण्यासाठी आपल्याला वेगवेगळे नियम वापरावे लागतील, ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. काय होईल जर तुम्ही एचआयव्ही ग्रस्त असाल तर? जर तुम्ही एचआयव्ही ग्रस्त असाल आणि तुम्ही कोणत्याही प्रकारची उपचार पद्धती घेतली नसेल तर तुम्हाला एड्स होण्याची शक्यता आहे. एड्स हा एचआयव्हीतला चौथा टप्पा. काही लोक असेही असतात ज्यांना एचआयव्हीची लागण झाल्यानंतर एड्स होण्यासाठी बराच काळ म्हणजे कमी कमी 10 वर्ष सुद्धा लागू शकतात. एचआयव्ही आणि एड्स हे प्रकार एचआयव्हीच्या रुग्णामध्ये होतात. एचआयव्हीच्या रुग्णांना त्यांची रोगप्रतिकार शक्ती ही एचआयव्हीचे विषाणू कमकुवत करून ते बाधित करतात. काय तुम्ही एचआयव्ही सोबत एक निरोगी आयुष्य जगू शकता का? निश्चितच तुम्ही एचआयव्ही सोबत निरोगी आणि आनंदी आयुष्य जगू शकता जर तुम्ही तुमची उपचार पद्धती व्यवस्थित राखली, तुम्ही तुमचे औषधं नियमित घेतली आणि तुम्ही कोणत्याही प्रकारच्या रोगामध्ये पडला नाही तर तुम्ही आनंदी निरोगी आयुष्य जगू शकता. जर सुरुवातीला तुम्हाला एचआयव्हीची माहिती पडली असेल तर तुम्हाला राग येणे, द्वेष होणे, खंत वाटणे, एकाकी वाटणे किंवा दुःखी वाटणे अशी सुद्धा गोष्टी होऊ शकतात. खूप लोक अतिप्रमाणामध्ये रागीट होऊन स्वतःला दोष देतात. या दोषाचं रूपांतर मानसिक आरोग्य धोक्यामध्ये टाकण्यात होऊ शकते. तर जर तुम्हाला असे काही त्रास असेल तर आम्हाला नक्की भेटा.
एचआयव्ही रुग्णांची काळजी कशी घ्याल? एचआयव्ही रुग्णांची काळजी घेण्यासाठी तुम्ही खूप जागरूक राहिलं पाहिजे. एचआयव्हीचे रुग्ण खूप वेळेस मानसिकरित्या त्रस्त असतात. त्या लोकांना जागरूक करण्यासाठी आणि आनंदी ठेवण्यासाठी त्यांची मनाची आणि शरीराची दोघांचीही काळजी घेणे गरजेचे आहे. जर तुम्हाला कोणतीही त्याच्यामध्ये त्रुटी, शंका किंवा त्रास वाटला तरी तुमच्या डॉक्टरला लगेच भेटा, त्यांच्याशी संवाद करा, त्यांच्याशी चर्चा करा, जेणेकरून त्यांना ह्या आजाराची माहिती तुम्हाला योग्य ती देता येईल. आणि काळजी घ्या की तुम्ही तुमचं आयुष्य हे आनंदाने, सुखाने आणि निर्विवाद सुखी तुम्ही राहू शकता. धन्यवाद. एचआयव्हीचा विषाणू आपल्या शरीरातून आपण कसे बरे काढू? एचआयव्हीचा विषाणू काढण्यासाठी आपल्याला अँटीरेट्रोव्हायरल थेरपी म्हणजे ARTचा उपयोग केला पाहिजे. ARTचे औषधं जर तुम्ही नियमित घेतले, जर तुम्ही ARTचे औषधं योग्य त्या गोष्टीमध्ये काम केलं आणि ARTचे औषधं तुम्ही वेळच्या वेळी जर घेतले तर तुमच्या शरीरातला विषाणू हा कमी करू शकतो. मग पूर्ण जर विषाणू आपल्याला बरा करायचा असेल तर नेमकं काय करायचं पाहिजे? तर तुम्ही योग्य ती भूमिका घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ARTचे औषधं नियमित घ्या. हे औषधं घेतल्यावर विषाणू तर कमी होतच, जी आपली रोगप्रतिकार शक्ती आहे ती सुद्धा व्यवस्थित होते. ज्या प्रकारे शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्तीचं चयन होतं त्या गोष्टीमध्ये आपल्या शरीराची भूमिका बदलते व आपल्या शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे चांगल्या गोष्टी घडायला लागतात. जर तुम्हाला अशी कोणती शंका असेल आणि तुम्हाला या गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला योग्य रीतीने यावर तुम्हाला गाईड करू. धन्यवाद.